नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योतीमार्फत मोफत टॅब योजना आहे, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. अर्ज करण्यासाठी 20 तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे आणि महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असाल तर आजचा हा संपूर्ण माहितीपर व्हिडिओ नक्की पहा. विविध जे कारणं आहेत तर याच्यामुळे जरी 95-99% जरी मार्क असतील तरी अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले होते. तर मागील वर्षाची ही अपात्र यादी आहे, तर याच्यामध्ये पाहू शकता, तर याच्यामध्ये 50,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही फॉर्म भरत असाल काळजीपूर्वक भरा. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली ग्रेड म्हणजेच 10वीची परीक्षा करंट इयरला उत्तीर्ण नसणारे, म्हणजेच मागच्या वर्षीची ही लिस्ट आहे. त्यामुळे ह्या वर्षी जर तुम्ही अर्ज करत असाल तर याच वर्षी 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणारे विद्यार्थी फक्त या योजनेसाठी अर्ज करू शकतात. याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपात्रतेचं कारण येथे पाहू शकता. तर याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 10वीचा रिझल्ट प्रॉपरली क्लिअर अपलोड न केल्यामुळे देखील विद्यार्थ्यांचे अर्ज रद्द झाले होते. तर याचबरोबर 10वीच्या रिझल्टवरचं नाव आणि तुमचं फॉर्ममध्ये भरलेलं नाव आहे हे मॅच न झाल्यामुळे देखील विद्यार्थ्यांचा अर्ज रद्द करण्यात आला. याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी 10वीचं मार्कशीट देखील अपलोड केलं नव्हतं, तर काही विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट देखील अपलोड केलं नव्हतं, यामुळे त्यांचं नाव अपात्र यादीमध्ये आलेलं आहे. याचबरोबर पुढची महत्त्वाची बाब पाहू शकता की science stream not mention in bonafide आणि ॲडमिशन सर्टिफिकेट. तर लक्षात घ्या की तुम्ही जे बोनाफाईड सर्टिफिकेट अपलोड करत आहात आणि जी पावती अपलोड करत आहात त्यामुळे त्यावरती सायन्स शाखेचा उल्लेख असणं गरजेचं आहे. जर सायन्स स्ट्रीमचा उल्लेख नसेल तर मात्र तुमचा अर्ज रिजेक्ट होणार आहे. याचबरोबर अनेक विद्यार्थी आहेत less than the cut off marks अशा प्रकारचा ग्रेड रिमार्क देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 10वीला कमीत कमी पाहू शकता की 60% गुण पाहिजेत आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना 70% गुण पाहिजेत. याच्यापेक्षा जर कमी गुण असतील विद्यार्थ्यांना तर हा remark less than the cut off marks अशा प्रकारचा रिमार्क देण्यात येऊन त्यांचा अर्ज रद्द केला जातो. तर अशा प्रकारे विविध कारणं जे आहेत तर याच्यामध्ये पाहू शकता की येथे आकडा देण्यात आलेला आहे. 49,763 जे विद्यार्थी आहेत मागील वर्षी तर यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले. यांना चांगले मार्क्स असून देखील 99 किंवा 95% गुण असून देखील या रिमार्कमुळे त्यांचा टॅब आहे तो मुकलेला आहे, म्हणजे चुकलेला होता. आणि तर अशा प्रकारे चांगले गुण मिळून देखील अशा विविध कारणांमुळे अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज रद्द झाले होते. त्यामुळे जर तुम्ही महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जर अर्ज करत असाल तर लक्षात घ्या की एकदाच प्रॉपरली सर्व डॉक्युमेंट सबमिट करा, पुन्हा डॉक्युमेंट एडिट करण्याची सुविधा यावर्षी म्हणजेच मागील वर्षी पोर्टलमार्फत देण्यात आली नव्हती. कारण का विद्यार्थी संख्या लक्षात घेता अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले होते. त्यामुळे चांगले मार्क्स जर असतील तर प्रॉपर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.